कर्तृत्वाचं, प्रगतीचं, संपन्नतेचं शनि परिवर्तन मोठ्या लाभाचं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे शनिदेवांचं राशी परिवर्तन होय. 29 मार्च 2025 रोजी शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहेत. ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून ही एक मोठी घटना मानली जाते. पुढील अडीच वर्ष शनिदेव त्याच राशीत विराजमान असतील, ज्याच्या सर्व राशीवर वेगवेगळ्या पद्धतीने प्रभाव होणार आहे. तो प्रभाव आपण राशीनुसार समजून घेणार आहोत. त्यामध्ये आजच्या भागात वृषभ राशीवर होणारे प्रभाव समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. शनिदेवांच्या संदर्भात आपल्या सर्वांना माहिती आहे की ते कर्माचे कारक मानले जातात. संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश म्हणून आपण त्यांना ओळखतो. त्यांच्या न्यायातून कोणीच सुटत नाही, ज्यामुळे शनिदेवांविषयी अनेकांच्या मनात भीती निर्माण झालेली असते. आपल्या समाजात तर त्यांच्याविषयी समजपेक्षा गैरसमज अधिक आहेत. वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनिदेव सध्या तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे. 29 मार्च रोजी राशी परिवर्तन करून ते तुमच्या लाभस्थानात प्रवेश करणार आहेत. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ प्रदान करण्यासाठी येत असतो. अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे ते तुमच्यासाठी राजयोगकारक आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे 29 मार्च 2025 रोजी शनिदेव जेव्हा तुमच्या लाभस्थानात येतील तेव्हा तिथे शनी, शुक्र, चंद्र, बुध, राहू, रवी, नेपच्यून असे सर्व ग्रह असतील. त्यामुळे वृषभ राशीसाठी चारो उंगलिया घी में अशी स्थिती निर्माण होईल असं म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही. इतके सर्व ग्रह तुमच्या लाभस्थानात विराजमान असतील. ब्रह्मदेवांनी सर्व ग्रहांना आदेश दिलेला असतो की लाभस्थानात गेल्यानंतर तुम्हाला लाभ देणं बंधनकारक आहे. त्यामुळे वृषभ राशीसाठी हा काळ अनेक दृष्टीने लाभदायक राहील असं आपण म्हणू शकतो. 29 मार्च 2025 ते 23 फेब्रुवारी 2028 इतक्या दीर्घ काळासाठी शनिदेव तुमच्या लाभस्थानात विराजमान राहतील. म्हणजे येणारी अडीच वर्ष शनिदेव तुम्हाला अनेक पद्धतीने अनेक लाभ देणार आहे. त्यांचा स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज राहायला हवं. शनिदेव तुमचे भाग्येश म्हणजे भाग्याचे स्वामी, भाग्याचे अधिपती आहेत. शिवाय कर्म अधिपती देखील तेच आहेत. त्यामुळे भाग्याने कर्म घडवण्याची किमया वृषभ राशीला निसर्गतः प्राप्त असते.
असे भाग्येश आणि कर्मेश असलेले शनिदेव या काळात तुमच्या लाभस्थानात येणार असल्यामुळे तुमच्या लाभात प्रचंड मोठी वृद्धी घडून येणार आहे. तसंही शनिदेवांना पत्रिकेतील उपचय स्थानं विशेषत्वाने मानवतात. म्हणजे शनिदेव जेव्हा जेव्हा तृतीय, षष्ठ किंवा एकादश या उपचय स्थानातून प्रवास करतात तेव्हा तेव्हा त्या राशीसाठी ते विशेष लाभदायक असतात. लाभस्थानात येणारे शनिदेव तुम्हाला 2.5 वर्ष खूप सौख्याची देतात, कर्तृत्वाची देतात, कारण त्यानंतर साडेसाती येणार असते. साडेसाती देण्यापूर्वी ते तुम्हाला प्रगल्भ बनवतात, परिपक्व बनवतात, येणाऱ्या संकटाचा सामना करायला तयार करतात. त्यानंतर तुमच्यासाठी साडेसाती सुरू होते. ही सर्व निसर्गाची किमया आहे. म्हणजे पत्रिका जेव्हा आम्ही रोज पाहतो तेव्हा खूप वेळा जाणवतं की कोणत्याही पत्रिकेत छोट्या संकटाचा काळ येतो, मग प्रगतीचा काळ येतो, मोठ्या संकटाचा काळ येतो आणि पुन्हा प्रगतीचा काळ येतो. तसंच जेव्हा प्रगतीचा काळ असेल, मोठी प्रगती व्हायची असेल तेव्हा थोडा संकटाचा काळ नक्कीच येतो. ही बाब सर्वांनी प्रामुख्याने लक्षात घ्यावी. आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर अशाच महत्त्वपूर्ण विषयावरील अनेक व्हिडिओ नेहमीच टाकत असतो. हे व्हिडिओ जर तुम्हाला इतरांपेक्षा लवकर पाहिजे असतील तर तुम्ही मेंबरशिप ही फॅसिलिटी नक्की घ्या. म्हणजे तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलचे मेंबर झालात तर व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वात आधी त्याची तुम्हाला सूचना येईल आणि तुम्ही त्या व्हिडिओचा लाभ घेऊ शकाल. महत्त्वाची बाब म्हणजे मेंबरशिप फी आपण केवळ 29 रुपये ठेवलेली आहे. या मेंबरशिपमुळे इतरांच्या खूप दिवस अगोदर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकाल. म्हणून जास्तीत जास्त आपल्या व्ह्युअर्सची मेंबर व्हावं ही बाब इथे लक्षात घ्या. त्याच्या डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. तर लाभाचा असा अत्यंत सुंदर कालखंड शनिदेवांनी तुम्हाला याआधी जून 95 मध्ये दिलेला होता. 95, 96, 97 हा कालखंड आठवा. त्या काळात तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच खूप काही चांगलं घडलं असेल, काही गोष्टी तुम्ही मिळवलेल्या असेल. आता पुन्हा तिथेच आलेले शनिदेव तुम्हाला पुन्हा एकदा ते सर्व वाढवून देणार आहेत. अर्थात शनिदेव तुम्हाला खूप लाभदायक आहेत, भाग्यकारक आहे. मात्र इथे मूळ पत्रिकेतील शनिदेवांची स्थिती देखील महत्त्वाची ठरते. म्हणजे ते तुमच्या मूळ पत्रिकेत कोणत्या राशीत कोणत्या स्थानात विराजमान आहे, तरीसुद्धा गोचरने लाभात आलेले शनिदेव तुम्हाला दोन्ही हातांनी भरभरून लाभ देणार आहे असं आपण म्हणू शकतो.
जसं आपल्याला माहिती आहे, शनिदेवांना तृतीय, सप्तम आणि दशम अशा एकूण 3 दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांच्या दृष्टीचेही महत्त्व असतं, कारण त्यांच्या दृष्टीचे मोठे परिणाम होतात. त्यानुसार लाभात येणाऱ्या शनिदेवांची तृतीय दृष्टी तुमच्या राशीवर पडेल. त्यामुळे प्रगल्भता येणं, एखाद्या विषयाची सखोलता कळणं, सातत्याने प्रगती करणं, त्यासाठी परिश्रम करण्याची मानसिकता तयार होणं, हे सर्व वृषभ राशीच्या बाबतीत घडेल. तुमचे राशी स्वामी शुक्रदेव आणि शनिदेव यांच्यात मैत्रीचं नातं आहे, त्यामुळे त्याचा देखील शुभ प्रभाव तुमच्यावर नक्कीच पडेल. लाभस्थानात येणाऱ्या शनिदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर पडेल. पत्रिकेतील पंचम स्थानावरून शिक्षण, संतती, प्रणय या सर्व गोष्टी बघितल्या जातात. तसंच हे क्रिएटिव्हिटीचं देखील स्थान असतं. इथे थोडासा विरोधाभास दिसून येतो, म्हणजे शनी हे वैराग्याचे कारक आहेत, तर पत्रिकेतील पंचम स्थान हे प्रणयाचं स्थान असतं. त्यामुळे अनेक वेळा असंही घडतं की याबाबत शनिदेव खूप काही देऊ शकत नाही, मात्र नकारात्मकता देतात असंही आपण म्हणू शकत नाही. जे इतर राशींच्या बाबतीत घडून येतं, वृषभ राशीला शनिदेव फारसे नकारात्मक प्रभाव देत नाही. अर्थात परिश्रम नक्कीच जास्त करावे लागतात. शनिदेव कर्माचे कारक असल्यामुळे परिश्रमाला पर्याय नसतो. शैक्षणिक यशात कधीतरी विलंब घडून येतो, असे थोडे नकारात्मक प्रभाव समोर येतात, कारण शेवटी शनी हे शनी आहेत. ते त्यांचं कारकत्व कधीच सोडत नाही, ते कुणालाही सोडत नाही, हे त्यामागील अंतिम सत्य आहे. मात्र वृषभ राशीसाठी राजोकारक असल्यामुळे तुम्हाला प्रगतीच्या अनेक दिशा इथे शनिदेव उघडून देत असतात. यानंतर लाभस्थानात येणाऱ्या शनिदेवांची दशम दृष्टी तुमच्या अष्टम स्थानावर पडेल. त्यामुळे दीर्घायुष्य देणं, योग्य आयुष्य देणं, सकारात्मक कालखंड देणं, अचानक धनलाभाच्या संधी प्राप्त होणं, असे अनेक शुभ प्रभाव त्यातून तुम्हाला प्राप्त होतात, जे या 2.5 वर्षाच्या काळात सातत्याने होणार आहे. शनिदेवांच्या या गोचरमध्ये तुमचे मित्र तुमचे शत्रू होतात, तर तुमचे शत्रू तुमचे मित्र होतात. हा देखील एक प्रभाव आहे. त्यामुळे आपलं कोण परकं कोण हे ओळखण्यासाठी या स्थितीचा उपयोग होतो. मग साडेसाती सुरू झाल्यानंतर तुम्ही त्या अनुभवाचा योग्य उपयोग करून स्वतःची प्रगती साध्य करून घेऊ शकतात किंवा साडेसातीचा कालखंड उत्तमरित्या पूर्ण करू शकतात. थोडक्यात सांगायचं झाल्यास येणारा काळ वृषभ राशीसाठी अत्यंत सोनेरी आहे असं आपण म्हणू शकतो. या शुभ कालखंडात वृषभ जातकांनी स्वतःचा पूर्ण विकास करून घ्यावा, स्वतःची प्रगती करून घ्यावी. हे करत असताना हे देखील लक्षात घ्या की 23 फेब्रुवारी 2028 रोजी तुम्हाला साडेसाती सुरू होईल. त्यापूर्वी तुम्हाला प्रबळ व्हायचं आहे. जेव्हा सर्व सुख तुमच्यासमोर आहे तेव्हा अहंकाराला स्वतःजवळ अजिबात येऊ देऊ नका.
अहंकारापासून लांब राहण्याचा प्रयत्न करा. मी एक छानसा दोहा सांगते. अहंकार में तीनों डूबे, धन वैभव और वंश. अहंकार में तीनों डूबे, धन वैभव और वंश. यकीन नहीं आता तो देख लो, रावण, कर्ण और कंस. अर्थात अहंकार माणसाचं धन घालवतो, वैभव नष्ट करतो आणि वंश देखील नष्ट करतो. त्यानुसार उपायांच्या दृष्टीने विचार केला असता शनिदेव तुमच्या लाभस्थानात येणार आहे. त्यांची ही स्थिती अत्यंत लाभदायक मानल्या जाते. ते तुम्हाला भरभरून देणार आहेत. म्हणून या काळात जमेल तसं दान करा, जमतील तेवढी सकारात्मक कार्य करा, कारण त्यानंतर साडेसाती येणारच आहे. हे देखील लक्षात घ्या की या अडीच वर्षाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीवर शनी परिवर्तनाचा होणारा परिणाम समजून घेण्यासाठी आपण 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत देखील पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.